quokka हा त्याच्या कायमस्वरूपी हसण्यामुळे जगातील सर्वात आनंदी प्राणी म्हणून ओळखला जातो. हा ऑस्ट्रेलियन प्राणी त्याच्या हसण्यासाठी ओळखला जातो. quokka हा लहान मार्सुपियल प्राणी आहे. quokka हा जगातील सर्वात गोंडस प्राण्यांपैकी एक आहे. ते पश्चिम ऑस्ट्रेलियाच्या किनाऱ्याजवळील काही लहान बेटांवर राहतात, विशेषतः पर्थजवळील रॉटनेस्ट बेट आणि अल्बानीजवळील बार्ड बेटावर आढळतो. quokka शाकाहारी आहे. quokka गवत, शेंडे आणि पानांसह अनेक प्रकारच्या वनस्पती खातात. quokka निशाचर आहेत आणि बहुतेक तृणभक्षी वनस्पती आणि गवतांवर राहतात. ते झाडांवर चढू शकणाऱ्या मार्सुपियलच्या काही प्रजातींपैकी एक आहेत. जरी ते मोठ्या उंदीरसारखे दिसत असले तरी ते प्राणी प्रत्यक्षात कांगारू आणि वालबीजशी अधिक जवळचे आहेत. ते त्यांचा बराचसा वेळ झाडांवर किंवा जमिनीवर घालवतात, जिथे ते तितकेच आरामदायक असतात. क्वोक्काचे वजन दोन पूर्णांक पाच ते पाच किलो असते आणि लांबी चाळीस ते चोपन्न सेंटीमीटर असते आणि पंचवीस ते तीस सेंटीमीटर लांब शेपटी असते. क्वोक्काच्या बाळाला जॉय म्हणतात. मादी वर्षातून दोनदा जन्म देऊ शकतात आणि त्यांच्या आयुष्यात सुमारे सतरा जॉय तयार करतात. जॉय सहा महिने त्याच्या आईच्या थैलीत राहतो. एकदा ती थैली सोडल्यानंतर जॉय आणखी दोन महिने दुधासाठी त्याच्या आईवर अवलंबून असतो आणि जन्मानंतर आठ महिन्यांच्या आसपास पूर्णपणे दूध सोडले जाते. वन्य प्राण्यांच्या अधिवासाच्या नुकसानामुळे आणि शिकारीमुळे quokka ही असुरक्षित प्रजाती आहे, परंतु त्याची लोकसंख्या सध्या स्थिर आहे. जंगलात त्यांचे आयुष्य सुमारे दहा वर्षे आहे, परंतु ते गोलाकार शरीर आणि गोंडस चेहऱ्यासह बंदिवासात वीस वर्षांपर्यंत जगू शकतात. असा हा quokka प्राणी.